हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, सीता पिचड ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर बघू शकता मी किती घनदाट जंगलामध्ये आलेले, सगळीकडे हिरवगार झालेले सगळं झाडं झुडं सगळे. तर आज मी भाजी खुडायला आलेले, ती कोणती आहे? कोळूची भाजी. तर चला तुम्हाला दाखवते. तर बघा आज आम्ही मावशी इकडे आलेलो आहे आणि इथं भरपूर सारे जांभळं पण आहेत, तिले मोठे मोठे जांभळं ते तुम्हाला दाखवणारच आहे. आणि आता ना काका जांभळं खुडायला जाणार आहे, कारण विकायला न्यायचे ती, विकायला न्यायचे चांगला बाजार राहतो. गेल्या वर्षी काकांनी त्यांनी बरेचसे विकले होते आणि या वर्षी काही विकलेच नाही. आणि पाऊसही पण सारखं इकडे चालू होता ना, त्यामुळं बरेचसे जांभळं खराब पण होतेत नाही का. त्यामुळं मग तर काकांना म्हणजे सकाळी फोन केला होता कोणीतरी का म्हणे ह्या वर्षी पण चांगला बाजार आहे जांभळाली. तर मग काका म्हणा थोडीशी आहे ते मग खुडू. तर मग आता काकांना जांभळीचे झाडं चढणार आहे. बघू शकता आता कासऱ्या लावलेले, कारण का इतके आलाम राहतात ना जांभळं, त्याच्यामुळं ना कासऱ्या लावायला बांधायचं. मग ते धरून कसं
वर बांधायचा. फांदीन बांधायचा.
काय हे कासऱ्या फांद्याला बांधायचा
वाढून घ्यायच्या.
ओढून, मग कसं काय कासऱ्या असं धरायचा का, म्हणजे असं असं पुढे येऊन मग असं खुडायचं का?
हां, वाढायचं.
पडायची भीती राहते ना पण नाही का?
नाही नाही, ते फांद्या इकडे वाढून घ्यायच्या फांदीनं.
हा का, फांदी ओढून घ्यायची मग ते बरोबर येतात खुडताना.
हां, बरोबर आहे.
तरी बरंच कॅरेट बरोबर भेटतील का?
काय भेटेल ते भेटतील.
हां, अजून एक जांभळ आहे ना?
हां, आहे ना, खाली आहे.
हां का, बरं चढ आता वर मग.
योग्य पण जांभळा खुडतोय तोपर्यंत आम्ही इकडं चिकूला बघा इथं झोळी केलेले, झाडाला बांधले, साडी बांधले, मस्त झोळी केली आणि तो पण झोपलाय. मस्त हवा लागते गारगार. इथं बघा आमचं चिकू झोपलेलं आहे. आणि आता तुम्हाला आई ते दाखवते, आमचे आई, आजी आणि मावशी. आता आम्ही ना मावशीच्या घरी आलेलो आहे, त्यांचं ना भुईमुग काढायचं काम चालू आहे. तर चला तुम्हाला दाखवते आमच्या गावाकडं कसं राहतं. आता सध्या सगळी कामं चालू आहे ती भुईमुगाचे. आणि पावसाने एवढे आजा केले ना या वर्षी, पाऊस जास्त झाल्यामुळं नाही का, तर बरेचसे झाडे असे म्हणजे जागच्या जागेच असे कुजून गेले ते, म्हणजे असे हां कुजून गेले झाडं, त्याच्यामुळं ते बरेचसे ना जमिनीमध्येच राहिलेले शेंग, ते फार कधी कधी असे खणून घेते ते. का गं आजी, भुईमुग जोडायचं काम चालू आहे काय?
हो ग बाय, ते पाण्यानं जायना केले.
हा ना,
लय हाजा झाले.
हा ना, ऊन पण लय लागत आहे ना.
ऊन पहिले लाग सुटलाय.
हा ना, सावली तरी थोडीशी सावली आहे ना.
हा ना, आता ती सावली फिरली पण केली नाही.
बघा भुईमुगाच्या शेंगा, ह्या आहे आमच्या गरिबाचा कच्चा बदाम.
लय मोठे हाजे या.
म्हणजे शहरामध्ये कसं हे खाते ते बदाम खाते ते, तर ह्या आहे आमच्या गरिबाचा कच्चा बदाम, भुईमुग, शेंगदाणा. तर बघा काल एवढा भुईमुग मावशीने त्याने उपटून ठेवला होता आणि आज जोडायचं काम चालू आहे. आजी ही फळी का बरं लावली इथं अशी?
मग त्याच्याशिवाय शेंग पडत नाही ना.
हा का,
मग फळीवर शेंग जोडायला लागते तेव्हा पडत.
आणि खुडून नाही घेते?
मग हातानं फुटली का टाइम लागतो.
हा का,
आता फळीवर झोपटले मग लवकर होत आहे.
माती पडत आहे ना शेंगांची.
हा, माती पडून जाते. म्हणजे तोडाय नाही लागत हाताना.
हा का,
हम्म.
अजून भुईमुग आहे ना मावशी बराचसा?
मग अजून लय.
आता सुरुवात केले का?
हम्म.
चालू दे. आता मी एक रानभाजी खुडायला आले ना, ती का मावशीला माहिती आहे कोणती आहे का मावशी?
हम्म हम्म.
तुमच्या इकडे कोणती भाजी आहे? तुमच्या इकडे कोणती भाजी आहे?
थोडीशी.
हा, तू बनवले का कधी?
अगं हा.
तीच आज खुडायला आले, तू काल मला म्हणली होती ना.
हं.
तर मग चला आता आम्ही चाललोय भाजी खुडायला, कोळूची भाजी.
तर हे बघा आमच्या काकाचे त्यांचे दोन बैल ते आता बसले, ते बांधून ठेवलेले. 3-4 वाजता ते सोडतात ते, कारण मग थोडंफार काम तरी होईल नाही का त्यांच्या शेतातलं. आता भुईमुग काढायचे कामं झाले ते, त्यामुळं आता बांधून ठेवलेले ते. तर चला. आणि हे बघा, हे आमच्या काकाचं त्यांचं घर आहे. इकडे त्यांचं घरकुल आलेले ना, ते पण बांधकाम चालू आहे. आणि हे त्यांचं जुनं घर आहे, बघू शकता. थोडं झालं. काका गेला काय वरती आता?
हा बांधून घेतो ना.
हा का? पाडू नको ना खाली काका, सगळे फुटून जाते ते. तर बघा काकाने थोडेसे पाडले होते, खाली पडले का सगळे फुटून जाते ते, माती लागत आहे त्याला, काय उपयोग नाही मग खायचं. तर बघा काकाने आणि योग्याने बघा किती जांभळं खुडलेले ते, अजून खुडायचे कारण विकायला न्यायचे ना, एक कॅरेट भरला पाहिजे एवढे. तर बघा किती मोठे मोठे जांभळं ती, आणि खायला पण लय गोड आहे ती. या वर्षी जास्त नाही जांभळं आले, थोडेसे ते. तर बघा मी आता भाजी शोधायला चाललेले आहे. तर बघा किती अडचण आहे, गवत लय माजलंय, कारण इकडं कसं बागायत शेती करतात ना, त्याच्यामुळे लय गवत माजलंय. हे काय आहे काय माहिती, बघा ना मला रस्त्याच्या कडालाच हे काय दिसलंय. तुम्हाला माहिती आहे का याला काय म्हणतात ते, हे कोणतं झाड आहे ते? हे बघा किती अडचण आहे. ह्या अशा अडचणीमध्ये काट्याकुट्यामध्ये आणि एवढ्या अडचणीमध्ये घनदाट जंगलामध्ये शोधावं लागते भाजी, का सोपी नाही भाजी शोधणं. आणि अजून आम्हाला सापडली सुद्धा नाही, एवढं फिरलोय, बरंच फिरलोय. तर आता चालू आहे इकडं नदीकडं, नदीच्या कडेला जर असली तर असेल, तर बघू कुठं कुठं भेटते कुठं कुठं नाही.
आणि ही आहे प्रवरा नदी बरं का, म्हणजे इथं मी खाली जाणार आहे ना, तुम्हाला दाखवणारच आहे. इथं खाली ना प्रवरा नदी, मी तिथं पण जाणार आहे. तर आता मी ना भाजी शोधत शोधत चालले, कुठं भेटते कुठं नाही, कारण काही एकाच ठिकाणी भाजी राहत नाही, भरपूर फिरावं लागतं रानावनामध्ये, तेव्हा कुठंतरी भाजी सापडते थोडीफार. तुम्हाला असं वाटत असेल का गेले आणि लगेच भेटले, असं काही नाही राहते, कारण एकाच ठिकाणी सगळी भाजी नाही राहते, थोडी थोडी भाजी सापडत जाते. आणि कोळूची भाजी ना दोन प्रकार येते, ते पण तुम्हाला दाखवणार आहे, नाहीतर तुम्ही कोळूची समजून दुसरी पण भाजी घेऊ शकता. तसंच एक अजून एक गवत आहे, ते कोणतं आहे तुम्हाला दाखवणार आहे तिथे गेल्यावर. तर चला. तर बघा सगळ्यात मोलाचं वाटं म्हटलं ना तर आमच्या सरांचंच आहे, म्हणजे आमच्या आव्हानचं, कारण तेच माझं सगळं चॅनल म्हणजे चॅनल जे व्हिडिओ मी टाकते नाही का, ते सगळं शूट आमचे सरच करतात ते, आणि ते पण येतात ती भाजी शोधायला, त्यांची पण खूप मेहनत आहे. असं तुम्हाला असं वाटत असेल ते व्हिडिओ म्हणजे मोबाईल असं मोबाईलच पकडतात असं काही नाही, शूट करतात असं नाही, ते पण भाजी खुडतात ती. आणि कुठं अडचणीमध्ये जर असले ना तर ते जातात खुडायला. मी अशी कुठं अशी थोडंफार असं मोकळ्या जागेत असली ना तिथलीच भाजी खुडते शक्यतो, आणि अडचणीतली जास्त करून आमचे सर जातात ते, ते काय मी शूट घेत नाही, कारण त्यांना जास्त आवडत नाही म्हणजे व्हिडिओमध्ये यायला, त्यामुळं. तर इथं बघू शकता मला या इथं रस्त्यातच बघा सोनकाईची फुलं भेटली होती, सोनकी.
सोनकी.
तर बघा मला रस्त्याच्या इथं कडेला बघा हे सोनकीचे फुलं लय भारी वाटतात ते. आमच्याकडं नाही आहे जास्त फुलं ती, आणि रानामध्ये जर बघितलं ना म्हणजे असं सगळं फुलं एकदम पिवळे पिवळेच दिसत आहे, लय भारी वाटतं. तर बघा अजून काय मला भाजी सापडली नाही. तर इथं नदीच्या कडेला आलेले आहे. ही बघा प्रवरा नदी, कारण प्रवरा नदी ना म्हणजे इकडं भंडारदरा डॅम नाही का, तिकडनं पाणी आलेलं आहे. आणि इकडं पुढं जर गेलं ना तर इकडं रंधा फॉल म्हणजे रंधा धबधबा आहे, रंध्याचा पूल आहे ना त्याच्या थोडं अलीकडे इथं माझ्या मावशीचं त्यांचं घर आहे, मग तिकडंच आम्ही आलेलो होतो त्यांच्या शेताच्या खाली. तर लगेच ही प्रवरा नदी आहे. तर आता मी प्रवरा नदीपाशी आलेलो आहे. तर हे मला केळीसारखं दिसतं, पण हे केळ नाही आहे बरं का, हे कौदर म्हणतात ते, म्हणजे केळीला कसं सोंडगा येतो तसंच याला पण सोंडगा येतो, आणि त्याची भाजी करतात लय भारी लागते. पण अजून काय आलेलं नाही आहे. हे गणपती बसतील नाही का तेव्हा याला सोंडगा येतो, आत्ता नाही येत. तर चला पुढं जाऊया, अजून भाजी भेटलीच नाही, लय फिरलोय आम्ही. तर आता चाललोय. हा माझ्या मावशीचा मुलगा आहे, त्याला घेऊन आलो जोडी, त्याला माहिती आहे ती भाजी ना.
तर बघा किती अडचण आहे. तर खाली पाया पाहून पण चालायचं, कारण सापा बिपाची भीती राहते. पाय बी पडला तर आपल्या रे साहज नाही का, भीती वाटते, तेवढी काळजी घ्यावं लागते. कुठं पाहिली होती तू? हां हां,
हा 5
हा पाचट कांदे का? सकाळी आलता का इकडं?
हां.
चला बरं पुढे जाऊ. कवाशी शोधितोय पण अजून भेटली नाही भाजी. भेटल्याशिवाय आम्ही घरी जाणारच नाही. पर कोळूची भाजी. हो. तर बघा किती अवघड आहे. तुम्हाला सगळं म्हणजे सोपं वाटत असेल का भाज्या, या भाज्या अशाच अडचणीमधून इकडून तिकडून शोधावं लागत, लय कष्ट ते या भाजीला. आणि आमचं ना म्हणजे गावाकडले लोक असे विकायला आणतात भाजी, नक्की घेत जा, कारण त्याच्या मागचं कष्ट तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजतच असेल. तर त्या भाज्या नक्की घेत जा आणि खात जा, एकदम आरोग्यदायी भाज्या ती, कारण याला खतं बितं काही नाही राहत त्याच्यामुळं. तर चला भाजी शोधायला बघा असं जावं लागत आहे. खाली नको जाऊ. हाय का? थांब एक मिनिट, खाली नको जाऊ, पाणी आहे ना खाली. बापरे. तर बघा मला इथे लय भरपूर सारे कोळूची भाजी भेटलेले. याला फोडशी म्हणतात काय काय, बऱ्याच भागांमध्ये वेगवेगळे नाव आहेत या भाजीला. तर आमच्याकडे याला कोळू म्हणते ती. तर आता ही मस्त मी भाजी खोडणार आहे, एकदम कोवळी कोवळी भाजी ही बघू शकता. आणि इकडे बघू शकता खाली नदीच आहे आणि एकदम असं खाली उतारायलाच आहे. मी जर इथं पाय जरी सरकला ना डायरेक्ट नदीतच पडेल, इतकं खोल आहे इथं पाणी. तर आता बघा ही भाजी मी ना आता खुडून घेते मस्त.
आणि ही भाजी ना म्हणजे ज्याला माहीत असेल ना त्यांनीच ही भाजी खुडून आणि म्हणजे असं कोणाला माहिती असेल ना ही कोळूची भाजी तरच खुडा, कारण तुम्ही कोळू ऐवजी दुसरी जर एखादी काही पाचूट कांदा आणला ना तर ते विषारी राहतं. माहितीच्या माणसाला माहिती जर असेल ना तर ही भाजी कोळूची तर त्यालाच घेऊन जा नाही का ही भाजी खुडायला. तर आमचे म्हणजे माझ्या मावशीचा मुलगा आहे ना तो गुरं चारायला येतो ना आणि त्याला माहिती आहे ही भाजी. मी त्याला विचारलं होतं काल आम्ही आलो होतो इकडे, तर तो म्हणतो आमच्याकडे आहे. तर म्हटलं उद्या आले मी, आम्हाला उशिरा झाला तर यायला, काल संध्याकाळी आलो आम्ही त्याच्यामुळं. तर आता मी ही भाजी ना खुडून घेते. तर बघा एवढी भाजी खुडलेली आहे. तर ही आहे कोळूची भाजी आणि तुम्हाला याच्यातला अजून एक फरक दाखवते, कोळूची भाजी आणि हे बघा हे आहे पाचूट कांदा. तर हे आहे पाचूट कांदा. तर तुम्ही म्हणशाल कसं काय, तर हे बघू शकता याची पानं आणि याची पानं म्हणजे बघा किती फरक आहे. तर हे ना विषारी राहतं, म्हणजे हे जर का याच्यात ना याला कांदा राहतो, जर ही भाजी जर की नेली ना किंवा हे कांदा जरी खाल्ला ना तर डायरेक्ट खजवते ते. याला अजून कांदा नाही आला वाटतं, उपटा नाही ना ते वेगळे. हां, त्याला ना कांदा राहतो खाली बघा. हां हे बघ. तर हा आहे पाचूट कांदा, हे विषारी राहतो, याच्यातच गल्लत होते, कारण फोडशीची किंवा काय भाजी कोणी कोळूची, कोळू फोडशी बरेच नाव आहेत या भाजीला, मला काही माहिती नाही, मला हे दोनच नावं माहिती आहे. तर ही आहे कोळूची भाजी आणि हे आहे पाचूट कांदा. तर तुम्हाला याचा कांदा पण काढून दाखवले, हे विषारी राहतं आणि खजवतं लय, त्याच्यामुळे ही भाजी न्यायची नाही. तर चला आता आम्ही चाललोय, आता इथून आम्हाला वर चढावं लागणार आहे.
तर बघा मी एवढी सारी कोळूची भाजी खुडून आणलेली आणि हे बघा हे कोळूचे मुळे, तर हे मुळे ना औषध येते, तर ते कशासाठी तुम्हाला सांगते. तर ह्या कोळीचे मुळे नाही काय ते कोळीच्या भाजीचे मुळे, तर दमा, मूळव्याध, परत जंत, त्याचबरोबर काय आपल्या लघवीला जळजळ होते नाही का, तर त्यासाठी म्हणजे त्यासाठी आजारांसाठी नाही का ही खूप उपयोगी अशी भाजी आहे. ही भाजी म्हणजे याचे मुळं. तर स्त्रियांचे पिरियड्स म्हणजे असं जास्त त्रास होतो नाही का ज्या स्त्रियांना पिरियड्स आल्यावर, त्याचबरोबर मूळव्याध, जुलाब यासाठी ना या मुळीचा वापर केला जातो. ही खूप उपयोगी अशी मुळी आहे. तर बघा ही कोळूची भाजी नाही का कशी बनवायची ती पण तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी तुम्हाला कशी भाजी बनवायची. तर चला जास्त वेळ न घालवता, तर आता हे बघा मी कोळूची भाजी आणलेली खुडून. तर याचा हे पांढरा भाग आहे नाही का, हे पांढरा भाग घ्यायचा नाही आहे. तर हे बघा अशी घ्यायची, हे पांढरा भाग नाही घ्यायचा, ही हिरवी हिरवी जी दिसते ना हीच भाजी घ्यायची. एकदम साधी आणि सिंपल भाजी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. चला आता मी ही पहिले धुवून घेते अशी, कारण याला माती राहते ना. आणि हे बघा सेपरेट सेपरेट पानं करून घ्यायचे. हे पानं ना मला असं वाटतंय 10 ते 12 सेंटीमीटर एवढी राहते ती पानं, काही हे जास्त मोठी होत नाही. तर ना हे ना 2-3 पाऊस पडले ना मग याच्याले कंद राहतात ती, मग ते कंद म्हणजे मुळ्या नाही का, मग ते असे उगवायला सुरू होते. कोळूच्या भाजीचे नाही का हे सेपरेट पानं करून घ्यायचे आणि याच्यामध्ये ना दांडा राहतो ना तो काढून घ्यायचा. तर जो असा कडक दांडा राहतो ना तो काढायचा. तर याच्यामध्ये नाही आहे बरं का, कारण कोवळे कोवळे येत नाही का ही भाजी, आम्ही कोवळी कोवळीच आणली होती. बरीचशी भाजी मी सेपरेट करून घेतली, तुम्हाला दाखवायचं लक्षातच राहिलं नाही मला. आणि हे सेपरेट केले ना कारण याच्यामध्ये पण माती राहते. हे बघा असं कडक दांडा राहतो, हा काढून टाकायचा. याच्यामध्ये पण असेल, मला दाखवते. तर बघा हा कडक दांडा नाही काय आहे, हा काढून टाकायचा. तर बघा आता मी ना ही भाजीचे सफेद खालचा भाग आहे ना का, हे सफेद, हे पांढरा भाग हे कट करायचे. तर हे बघा हे पांढरा भाग कट करून घेते मी आता. हे बघा अशा प्रकारे, हे बघा.
मासे नाही का ते विकत आणि मासे मोठे मोठे. हे असे मोठे मोठे काढून घ्यायचे.
आता करायला सगळे.
म्हणजे पांढरा भाग होता नाही का, तो सगळं काढून टाकलेलं आहे. तर बघा आता हिरवेगार दिसते. तर आता याच्यामध्ये मी पाणी टाकते आणि मस्त धुवून घेते 2-3 पाण्यांना. तर मस्त आता मी 2-3 पाण्यांना धुवून घेते. तर बघा आता भाजी पण धुवून घेतलेले. तर आता मी ना कापून घेते बारीक बारीक. कांद्याच्या पातीची आपण भाजी कशी बनवतो ना, पर सेम तशीच बनवून दाखवणार आहे तुम्हाला, एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीनं. तर बघा आता पोळपाटावर जागा नाही आहे, तर आता इकडे काढून घेते एका ताटामध्ये मी. तर बघा सगळी भाजी कापून झालेली आहे आता. आता मस्त अशी फोडणी देणार आहे मी भाजीला. काय काय शिजून पण घेते ती भाजी, पण मी नाही घेणार, कारण आपण जसं कांद्याच्या पातीची भाजी बनवतो ना, पर सेम तशीच बनवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि ना ज्यांना कोणा म्हणजे त्याच्यामध्ये मी भाजीमध्ये आता हिरवी मिरची टाकणार आहे. जर तुम्हाला जर टाकायची असेल तर टाकायची, नाही तर लाल तिखट जरी टाकली ना तरी चालेल, तसं काही नाही. पण मला असं वाटतंय का म्हणजे असं रानामध्ये आलेलं आहे तर मग आमच्या ज्या शेतामध्ये आहे तर तेच टाकायचा मी प्रयत्न करते. काही जास्त म्हणजे असं मसाले बिसाले काही टाकत नाही मी. पावडर मसाले शक्यतो मी भाज्यांमध्ये, हे पाल्या भाज्यांमध्ये, हिरव्या भाज्यांमध्ये ना मी कोणतीही म्हणजे असं जास्त करून हिरव्या मिरचीचाच वापर करते, लाल मिरचीची नाही टाकत आहे, कारण मला हिरव्या मिरचीमध्ये टाकलेल्या भाज्या आवडतात जास्त. तर चला भाजी पण कापून झालेली आहे. आता कांदा आणि हिरवी मिरची कापून घेते. तर बघा एवढा मोठा कांदा आणला, पण मी काय एवढा मोठा कांदा वापरणार नाही आहे, अर्धाच घेणार आहे. लय मोठा झाला आहे. मी सांगितलं कांदा आणायला दीदीला आणि त्यांना, आणि त्यांनी लय मोठा घेऊन आले होते. तर आता याच्यातला मी अर्धा कांदा घेते. तर बघा मी अर्धाच कांदा घेतलेले. आता एकदम बारीक बारीक कापून घ्यायचा.
तर आता ना मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या कापून घेणार आहे बारीक बारीक. बघा मिरच्या पण कापून झालेल्या ती. आणि ही ना रात्री मी हरभऱ्याची डाळ भिजत ठेवली होती. ही घरची डाळ आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला अशी दिसत असेल, एकदम बारीक बारीक आहे. तर चला लगेच भाजी बनवून घेऊया. तर बघा चूल पण पेटलेले आणि याच्यावर तवा पण ठेवून दिला होता दीदीने. तर आता मी याच्यामध्ये तेल टाकून घेते. आणि या भाजी तो ना ज्या रानातल्या भाज्यात ना रानातच बनवायचा प्रयत्न करते. आणि मी आता पण आता म्हणजे रानातूनच आणलेले ती जंगलामधून. तर इथं मावशीचं त्यांचं घर आहे ना, घराच्या थोडंसं साईडलाच मस्त चूल मांडले इथं बाहेर, याची दगडाची चूल मांडलेले, मस्त पेटले, त्याच्यावर तवा पण ठेवलेले. तेल टाकायचे पण तेलाचा डबाच उचका ना, बापरे. तवा पण तापलेले. आता याच्यामध्ये तेल टाकून घेते. पाणी कसं काय ग, मग
पाणी नाही, तवा जास्त तापला म्हणून.
तेल टाकून घेते. तर बघा तेल पण तापलंय. तर आता कांदा टाकून घेते. मस्त असा परतून घ्यायचा. तर बघा कांदा पण परतून झालाय. तर आता याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेते मी. तर हिरव्या मिरच्या मस्त परतून घ्यायच्या. तर बघा हिरवी मिरची पण चांगली परतून झाले. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये जिरा, मोहरी किंवा लसूण टाकायचं असेल किंवा लाल तिखट जरी टाकायचं असेल टाकू शकता. पण मग मी असं तेल आणि हिरवी मिरची टाकलेले, जास्त काही टाकलेलं नाही आहे, कारण रानामध्ये जेवढं उपलब्ध असतं तेवढंच नाही का आता इथं. आणि गावाकडे ठिकाणी काही सगळंच काही उपलब्ध नसतं. तर बघा हिरवी मिरची पण चांगली परतून झालेली आहे. आता मी ना ही भाजी टाकून घेते कापून घेतलेली. भाजी पण चांगली परतून घ्यायची.
तर भाजी थोडी हलवून घेतली. तर आता याच्यामध्ये ना मी हरभऱ्याची डाळ टाकून घेते. ती ना रात्री भिजत टाकली होती आणि म्हणजे चांगली भिजते नाही का, आणि शिजायला पण मग जास्त वेळ नाही लागत. चवीपुरतं मीठ टाकून घेते, चवीपुरतं मीठ टाकते, तर हलवून घ्यायची. तर हरभऱ्याची डाळ शिजण्यासाठी ना थोडासा पाण्याचा हपका मारून घेते आणि भाजी हलवायची आणि 5-10 मिनिटाची वाफ काढून घ्यायची, म्हणजे चांगली भाजी शिजल आणि पाणी पण याच्यातलं आटल. थोडंसं पाणी मी टाकले ना, म्हणजे हपका मारले पाण्याचा, मस्त अशी शिजल. आणि अधूनमधून ना हलवत राहायची भाजी. झाकण ठेवून घेते.
पडल्यात.
10 मिनटं भाजी शिजून घ्यायची आणि मध्ये मध्ये ना थोडी थोडी हलवत राहायची. तर बघा भाजी पण शिजलेली आहे, तुम्हाला दाखवते. झाकण काढलं, बघा किती छान अशी भाजी झाली. तर आता मी ना भाजी काढून घेते ताटामध्ये, चपात्या पण मोडून घेतलेल्या ते. बघा भाजी काढून घेते मी. तर आता तुम्हाला भाजी खाऊन दाखवते मी कशी झाली. मस्त झाले, मस्त झाले. चव नाही का कांद्याची पात कशी आपण बनवतो नाही का, आणि सेम तशी चव लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.